जय शिवराय, जय अहिल्या मित्रांनो. आज आपण एक नवीन संस्थेशी रिलेटेड माहिती घेऊन आलो आहे. आता ही एक Barti म्हणून एक आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये संस्था कार्यरत आहे. ही Barti जी संस्था आहे, ही संस्था आर्मी, MPSC, UPSC तसेच पोलीस आणि इतर ज्या तुमच्या स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षांना तुम्हाला एक होतकरू विद्यार्थ्यांना अर्थसहाय्य करणारी ही एक संस्था आहे. तर ह्या संस्थेमधून विद्यार्थ्यांची निवड कशी केली जाते, तसेच या संस्थेमधून तुम्हाला स्कॉलरशिप कशी भेटली जाते किंवा तुमचं वसतिगृह वगैरे ज्या सोयी आहेत तुमच्यासाठी, ज्या सुखसुविधा उपलब्ध महाराष्ट्र शासनाने करून दिल्यात, ह्या कशा असतात, हे सगळे आपण आज माहिती बघणार आहे. आणि आता एक नवीन सूचना आलेली, जे मुलं बार्टीसाठी ज्यांनी अप्लाय केला होता ते सगळेच मुलं त्यांनी क्वालिफाय केलेले. तसेच त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचं जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, आता जे एवढे सिलेक्ट झाले त्यांचं ते कुठं होणार आहे, तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बघा मित्रांनो, तुम्हालाच त्यांनी त्यावेळेस फॉर्म फिल करताना एक ऑप्शन दिला होता की तुम्ही कोणती पसंती दर्शवलेली नाही का, प्रिफरन्स. तर तुमच्या प्रिफरन्सनुसार तुम्हाला त्या त्या ठिकाणी ते तुम्हाला जे तुमचं पहिलं प्रिफरन्स असेल, तुम्ही कुठं समजा एखादी अकॅडमी असेल इग्नाईट वगैरे, इग्नाईट अकॅडमीचे पण प्रिफरन्स बऱ्याच मुलांनी दिलेले आहेत. मग अशा मुलांनी काय करायचं आहे, आता मी तुम्हाला दाखवतोय समोरच एक प्रशस्तीपत्रक बार्टीकडून जाहीर झालेलं आहे. चला ते बघू आपण सविस्तर काय म्हटलंय त्यांनी, व्यवस्थित बघून घ्या. आणि त्याचपूर्वी ही नोटीस दाखवण्याच्या आधी तुम्ही काय करताय सगळे महाराष्ट्रातले बांधव, तुमच्यापर्यंत आम्ही एवढी महत्त्वाची माहिती घेऊन येतोय, पण तुम्ही आमच्या चॅनलला ना लाईक करताय, ना सबस्क्राईब करताय, ना शेअर करताय. याच्यातून म्हणजे नाही का, तुम्ही जर लाईक केलं, सबस्क्राईब केलं, शेअर केलं तर याच्यातून बाकीच्या विद्यार्थ्यांना तर माहिती होईलच, पण आमचा जो हा चॅनल आहे हा एकदम होतकरू आणि आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जास्तीत जास्त मुलांपर्यंत हा चॅनल जाईल आणि याची माहिती, याच्यातून जी मिळणारी माहिती ही सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. जर सबस्क्राईब नाही केलं तर ही माहिती तुमच्यापर्यंत येऊ शकणार नाही विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला हे सगळ्यात आधी ना सबस्क्राईब करून घ्या. जे घंटीचा बेल आयकॉन दिसतोय तुम्हाला, ते आयकॉनला प्रेस करा आणि तिथं ऑल करा, म्हणजे माझे जेवढे पण व्हिडिओ आहेत, जी पण इन्फॉर्मेशन आहे ती तुमच्यापर्यंत सगळी व्यवस्थित शेअर केली जाईल. चला आपण बघू ते नोटीस काय आहे, व्यवस्थित तुम्हाला मी समजावून सांगतो. चला इकडे लक्ष द्या. बघा, हे बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संशोधन व प्रशिक्षण संस्था Barti पुणे, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था ही. त्यांचा दूरध्वनी क्रमांक वगैरे दिला आहे. आणि ही जी महत्त्वाची सूचना आहे ती जाव क्रमांक Barti पुणे योजना 2425/6101, दिनांक कधीचा आहे बघा, 18/11/2024चा, परवा दिवशीची ही सूचना आहे. आणि तुमच्यापर्यंत लगेच आजच ही करतोय, माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत याचा प्रसार करतोय. तर तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या यांनी काय म्हटलं आहे महत्त्वाची सूचना. मी थोडं झूम करतोय जेणेकरून तुम्हाला दिसावं.
हे बघा, महत्त्वाची सूचना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था Barti पुणे यांच्यामार्फत ऑनलाईन प्रशिक्षण संस्था विकल्प निवड पोर्टलद्वारे विद्यार्थ्यांना प्रशिक्षण संस्था निवडीकरता विकल्प उपलब्ध करून देण्यात आलेले होते. म्हणजे बघा, Barti थ्रू तुम्हाला ऑनलाईन प्रशिक्षण घेण्यासाठी तुम्हाला प्रशिक्षण संस्था सिलेक्ट करायला विकल्प निवडून दिला होता त्यांनी असं म्हटले. त्याच पुढं बघा, विद्यार्थ्यांनी त्यांच्या इच्छेनुसार पसंतीनुसार योजनानिहाय नामनिर्देशित केलेल्या प्रशिक्षण संस्थेची निवड केली आहे. म्हणजे तुम्हाला जिथं जी संस्था आवडेल तिथं तुम्ही त्याचा पोस्ट प्रेफरन्स दिलेला आहे, म्हणजे तुम्ही जाण्याचा हे करण्याचा पोस्ट प्रेफरन्स दिलेला आहे. त्यानुसार विद्यार्थ्यांनी पसंती दिलेले प्रशिक्षण संस्थेकडे जाऊन मूळ कागदपत्र तपासणी करण्याबाबत तुम्हाला मेल पण आले असतील की तुम्ही दिलेल्या प्रेफरन्सनुसार तुम्हाला त्या त्या संस्थेकडे जायचं आहे, तुम्ही जी संस्था निवडली तिच्याकडे, आणि तिथून तुम्हाला कन्फर्मेशन स्लिपद्वारे असं कळवण्यात येत आहे की MPSC state excise MES JMFC group B and C, म्हणजे बघा आपल्या ग्रुप बीच्या तुमचं PSI असेल कंबाईन किंवा तुमची ग्रुप सीमध्ये तुमचं मंत्रालय लिपिक वगैरे असेल, त्याच्यामध्ये आरोग्य सेवक वगैरे सगळ्यात महाराष्ट्र शासनाच्या जेवढ्या पण भरत्या आहेत. त्याच्यानंतर IBPS, आता हे बँकिंगशी रिलेटेड आहे. IBPS म्हणजे इंडियन बँकिंगची जी सर्व्हिस आहे तिच्याशी रिलेटेड जेवढ्या पण भरती आहे किंवा जेवढ्या एक्झाम आहेत त्याच्यासाठी हे तुमचं लागू आहे. पोलीस व मिलिटरी प्रशिक्षण पूर्व प्रशिक्षणासाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना प्राप्त ईमेल कन्फर्मेशन स्लिपनुसार संबंधित प्रशिक्षण संस्थेकडे दिनांक, हे बघा आता हे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा कागदपत्राची तपासणी करणं बंधनकारक आहे, बंधनकारकच आहे. जर तुम्ही कागदपत्राची तपासणी केली नाही तुम्हाला कुठली स्कॉलरशिप पण नाही भेटणार आणि ह्या Barti संस्थेची जेवढी पण तुमच्यासाठी महाराष्ट्र शासनाने स्कीम लाभवलेली यातला कुठलाच तुम्हाला फायदा भेटणार नाही. बघा त्यांनी तारीख दिलेली 21/11/2024, म्हणजे उद्यापासून 21/11/2024, आज 20 तारीख आहे मित्रांनो, 21/11/2024 पासून दिनांक 27/11/2024 म्हणजे 6 दिवस कागदपत्र तपासणी करणे बंधनकारक आहे. आता परत त्यांनी पुढे काय म्हटलंय, ज्या विद्यार्थ्यांनी दिनांक 27/11/2024 पर्यंत कागदपत्रे तपासणी केली नसेल अशा विद्यार्थ्यांची निवड रद्द करून प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना संधी देण्यात येणार आहे. म्हणजे बघा एवढा तुमच्या तोंडचा घास आहे, याला सोडू नका. आणि आता म्हणजे नाही का तुमच्या तोंडापर्यंत त्यांनी महाराष्ट्र शासनाने घास आणून दिला आहे आणि तो तुम्हाला फक्त गिळायचा आहे, खायचा आहे. तुमच्या ज्याने जर ते होत नसेल तर तुम्ही याला मुकणार आहेत, तुम्हाला ही बार्टीचा जो लाभ आहे तो मिळणार नाही मित्रांनो. त्याच्यानंतर बघा पुढं काय म्हटलंय त्यांनी, कार्यवाही रद्द करून नियमावली कार्यवाही करण्यात येईल असं त्यांनी म्हटलं. म्हणजे वेटिंगला जी मुलं आहेत त्यांना वरती घेतलं जाईल तुमच्या जागेवर असं त्यांचं म्हणणं आहे, बरोबर. आणि त्यांनी परत पुढे काय म्हटलंय, सन 2024-25 करता निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी यापूर्वी MPSC, UPSC, IBPS, police and military भरती फेलोशिप या योजनांचा लाभ घेतलेला आहे. अशा विद्यार्थ्यांची निवड रद्द करण्यात आली आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, तुम्ही ज्या बाकीच्या ज्या संस्था आहे महाराष्ट्र शासनाच्या, अशीच बार्टीसारख्या इतर किंवा बार्टीचा जर तुम्ही इथून मागं जर कधी लाभ घेतला असेल आणि तुम्ही जर रिटर्न परत जर डबल फॉर्म भरत असाल तर असे सगळे विद्यार्थी त्यांनी बाद केलेली. दुबार लाभार्थ्यांना कन्फर्मेशन स्लिप याबाबत कोणतेही ईमेल प्राप्त होणार नाही. म्हणजे ज्यांनी फ्रॉड करून डबल फॉर्म भरलेत ना, म्हणजे सूचनेचं पालन न करता, त्यांना कुठल्याच प्रकारचा मेल उपलब्ध होणार नाही, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पण होणार नाही. सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची. तसेच प्रशिक्षणाच्या कोणत्याही टप्प्यात दुबार लाभार्थी असल्याचे आढळून आल्यास निवड रद्द करून नियमानुसार कार्यवाही करण्यात येईल. हे बघा मित्रांनो, इथं त्यांची जी टर्म अँड पॉलिसी असते ही बार्टीची म्हणा किंवा इतर ज्या संस्था आहे त्यांची टर्म पॉलिसी फार गुन्हे एखाद्यावर गुन्हा दाखल करण्यापर्यंतची असते. त्याच्यामुळं असं कोणी शासनाची फसवणूक करू नका. याच्यातून विद्यार्थ्यांवर गुन्हे पण दाखल केले जाऊ शकतात. त्याच्यामुळं असं कोणी फसवणूक करू नका. सदर घोषणापत्रकाद्वारे सोबत जोडलेल्या परिशिष्ट अबकनुसार विद्यार्थ्यांनी कागदपत्रे तपासणी दरम्यान कागदपत्रे सादर करणे बंधनकारक असेल, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची. आता त्यांनी काय म्हटलंय, तुम्हाला ही कागदपत्र जे पुढं दिलं ही यादी ही तुम्हाला सादर करणं बंधनकारक आहे. बघा आता ती काय आहे आपण बघू. 1 नंबरला तुम्हाला जे कागदपत्रामध्ये यादीमध्ये दिलं आहे, संबंधित प्रवेश परीक्षेसाठी ऑनलाईन पोर्टलवर अपलोड केलेला मूळ विनंती अर्ज. तुम्ही जो ॲप्लिकेशन फॉर्म भरला होता तो ॲप्लिकेशन फॉर्म प्रिंट करायचा आहे आणि 2 पासपोर्ट आकाराचे फोटो सांगितले. तुम्ही 2 नका नेऊ, तुम्ही 4 घेऊन जा, यांचा भरवसा नाही, कारण ही महाराष्ट्र शासनाची फ्री स्कीम आहे. तो 2 फोटोसाठी तुम्ही तुमच्या स्कीमला मुखावणार जर असाल तर असं काही करू नका, 4 फोटो घेऊन जा. 2 नंबरचा जो कागदपत्राचा मुद्दा त्यांनी सांगितला आहे, 10वीचे प्रमाणपत्र. बघा याला 10वीचे अट आहे, जे आर्मी बिर्मीची जे प्रॅक्टिस करतायत पोरं त्यांच्यासाठी 10वीचं प्रमाणपत्र नेणं खूप बंधनकारक आहे. त्याच्यानंतर इयत्ता 12वीचे पण प्रमाणपत्र लागणार आहे. त्याच्यानंतर 4 नंबरचा जो पॉईंट सांगितला त्यांनी, पदवी प्रमाणपत्र. आता हे जे MPSC UPSC करतात यांना हे वरती 1पासून तर 4पर्यंत तर डॉक्युमेंट नेणं आहेच, त्याच्यासोबत पदव्युत्तर पदवी प्रमाणपत्र बंधनकारक नाही म्हटलं त्यांनी. म्हणजे जर तुम्ही पदवीनंतर जर काही पोस्ट ग्रॅज्युएशन वगैरे केलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र तुमच्यासाठी बंधनकारक नाही, पण तुम्ही द्या. तुम्ही जर प्रेफरन्स म्हणून जर ते दिलं तर तुमच्याच फायद्यात आहे, तुमचं क्वालिफिकेशन जास्त आहे, तुमची निवड सहज होऊ शकते. अर्जदाराचे अनुसूचित जातीचे प्रमाणपत्र, अनुसूचित जातीमधले जेवढे पण कॅन्डिडेट आहेत, मुलं मुली आहेत, त्यांना त्यांचं प्रमाणपत्र नेणं बंधनकारक आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा डॉमासाईडचा जो दाखला आहे तो सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी केलेला आहे, म्हणजे तो न्यायचाच आहे. अर्जदाराचे आधार कार्ड सोबत ठेवायचे, आधार कार्ड नसेल तर तुमचं पॅन कार्ड तुम्हाला बंधनकारक नाही म्हटलं त्यांनी, पण पॅन कार्ड ठेवा किंवा आधार कार्ड ठेवा. बँक पासबुक किंवा धनादेशाची कॅन्सलेड चेक म्हटले त्यांनी, सुस्पष्ट प्रत, आधार लिंक असलेला खाते क्रमांक, IFSC code, MICR code या सर्व बाबी स्पष्ट नमूद असणे आवश्यक आहे. आता त्यांनी काय म्हटले बघा, बँक पासबुक आहे ना तुमचं, म्हणजे तुमचा जो बँकेचं जे पासबुक आहे ना, पासबुक म्हणण्यापेक्षा तुमचं जे जे पुस्तक आहे मराठीमध्ये आपल्या महाराष्ट्रातल्या पोरांना समजण्यासाठी बँकेचं जे तुमचं पुस्तक आहे त्याच्या त्या अकाउंट नंबरला, त्याच्यावर एक अकाउंट नंबर असतो, त्या अकाउंट नंबरला मराठीत खाते नंबर म्हणते, त्याला आधार कार्ड लिंक असणं, NPCIचं आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. ही NPCIची संकल्पना आहे, मी तुम्हाला नंतर सांगेन. पण तुमचं फक्त या तुमच्या अकाउंट नंबरला आधार लिंक जे आहे ते आधार लिंक असणं गरजेचं आहे. तुमच्या आधार कार्डवर सॉरी तुमच्या पासबुकवर IFSC code म्हणजे तिथं दिलेला असतो IFSC code, तो व्यवस्थित असणं गरजेचं आहे. MICR code पण दिसणं गरजेचं आहे. तसेच प्रकारे जो 11 नंबरचा मुद्दा त्यांनी सांगितला, दिव्यांगत्वाचा दाखला लागू असल्यास, म्हणजे जे कोणी बघा अपंग जे विद्यार्थी मुलं किंवा मुली असतील त्यांच्याकडे जर डिसेबिलिटी सर्टिफिकेट असेल म्हणजे अपंगत्वाचा दाखला असेल तर त्यांनी तो जोडायचा आहे. त्यांच्यासाठी म्हणजे नाही का आरक्षित कोटा असतो. अर्जदार अनाथ असल्यास दाखला, म्हणजे कोणी जर ऑर्फन असेल, ऑर्फन म्हणजे अनाथ असेल तर त्यांचा महिला व बालविकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला दाखला असावा. त्याच्यानंतर 13वा मुद्दा बघा, मागील 3 वर्षाचे वार्षिक उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी असलेला मूळ उत्पन्नाचा दाखला त्यांनी तहसीलदारचा निर्गमित केलेला असावा. म्हणजे तहसीलदारचा 3 वर्षाच्या उत्पन्नाचा दाखला आहे, ज्याचं उत्पन्न 8 लाखाच्या पेक्षा कमी असा दाखला त्यांना हवा आहे. 14 नंबरचा पॉईंट आहे स्वयंघोषणापत्र. तुम्ही स्वतः तुम्ही अर्जदार आणि स्वतःचं स्वयंघोषणापत्र, त्याच्यामध्ये सगळी माहिती भरायची आहे आणि त्याला एक फोटो लावायचा आहे, बरोबर, आणि तो सोबत घेऊन जायचा आहे. प्रवेश अर्ज तुम्हाला न्यायचा आहे, म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म 1 नंबरच्या याच्यात जो हे म्हटलं आहे तो. त्याच्यानंतर परिशिष्ट ब काय सांगते, हे तुमचं घोषणापत्र आहे बघा, परीक्षण योजनेच्या अटी व शर्ती म्हटले त्यांनी, त्याच्यामध्ये ही वरती तुम्ही व्यवस्थित माहिती भरायची आहे. मी जो कोण विद्यार्थी असेल त्याचं नाव लिहायचं आहे. त्याच्यानंतर 24-25 या कालावधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण संस्था बार्टी अनुसूचित जातीच्या उमेदवारांची टिंबटिंब म्हणजे हे डॉट डॉट जे दिले टिंबटिंब त्याच्यामध्ये त्याची माहिती योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक असून मी ह्या जे काय दिलं ना डॅश डॅश या खाजगी प्रशिक्षण संस्थेची निवड केली आहे. म्हणजे तुम्हाला नाही म्हटलं की ignite academy असेल, तुमची लक्ष असेल, तुम्ही कोणती पण भरा, तुमची भागीरथ असेल, तुमची पुण्यातले आता हे सगळे मुलं नाही का पुण्याला अभ्यासाला जातात, त्याच्यामुळे तिकडच्याच संस्था निवडतात, तर कोणती असेल ती तिथे व्यवस्थित लिहायचं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला नाही का खाली म्हटलं त्यांनी प्रशिक्षण योजनेच्या अटी व शर्ती, सदरचे प्रशिक्षण योजना प्रशिक्षण सुरू झाल्यापासून पुढील टिंबटिंब महिन्यांकरिता या प्रशिक्षण योजनेकरिताच्या विद्यावेतनासाठी किमान उपस्थिती 75% असणे बंधनकारक आहे. तुम्ही जी पण संस्था निवडसाल, समजा तुम्ही इग्नाईट निवडली तर त्यांच्याकडे तुमची 75% उपस्थिती तुम्हाला म्हणजे नाही का बंधनकारक आहे बघा, नाही तर तुम्हाला कुठल्याही या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे.
त्याच्यानंतर काय म्हटलं त्यांनी, कागदपत्र पडताळणी दरम्यान सादर केलेले शैक्षणिक इतर कागदपत्रे भरून दिलेली माहिती खरी आहे. जर काही खोटे आढळल्यास माझा प्रवेश रद्द होऊ शकतो याची मला जाणीव आहे. म्हणजे हे तुमचं जे स्वयंघोषणापत्र आहे याच्यातच त्यांनी सगळं तुम्हाला हे करून दिलं आहे. तुमच्याकडून ते सगळं हे करून घेत आहेत की हे सगळं खरं आहे म्हणून. घेतलेला सर्व लाभ मी परत करेन आणि जर कोणी खोटा जर त्याचा जर फायदा घेतला तर ते सगळे पैसे तुम्हाला परत त्या संस्थेला वापस करायचे आहेत. त्याच्यानंतर त्यांनी म्हटलं 4 नंबरचा पॉईंट बघा, मी सदरच्या प्रशिक्षण योजनेचा पहिल्यांदा लाभ घेत आहे. यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन संस्था बार्टी पुणे संस्थेमार्फत राबवलेल्या MPSC, UPSC, IBPS fellowship व पोलीस व मिलिटरी प्रशिक्षणपूर्व प्रशिक्षणाची मी लाभ घेतलेला नाही. जर पूर्वी लाभ घेतल्याचे निदर्शनास आल्यास माझा प्रवेश रद्द होईल याची मला जाणीव आहे. मी तुम्हाला आधीच सांगितलं, डबल फॉर्म भरणाऱ्या मुलांनी आणि मुलींनी व्यवस्थित काळजीपूर्वक ऐका, तुम्हाला याचा लाभ भेटणार नाही. तुम्ही उगाच जीवाचं रान करू नका आणि उगाच डबल फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला असेल तरी आता तिथं डॉक्युमेंटला जाऊ नका. तसं तुम्हाला डॉक्युमेंटला या असं कोणी बोलावणारच नाही. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे, प्रशिक्षण योजनेचा कालावधी दरम्यान मी कुठेही शासकीय निमशासकीय नोकरी करणार नाही. त्यांनी आज सरळ सरळ म्हटलं आहे, तुम्ही अभ्यासासाठी हे स्कॉलरशिपचा लाभ घेताय किंवा या शासकीय योजनेचा लाभ घेताय, तुम्ही एक दाखवणार एक आणि करणार एक. तुम्ही कुठेही शासकीय किंवा कुठल्याच नोकरीसाठी किंवा निमशासकीय नोकरी तुम्ही करणार नाही असं आढळल्यास आपल्यावर कार्यालयास काही तक्रार प्राप्त झाल्यास किंवा तुमचं एखाद्या भंगार मित्रांनी म्हणायचं आपण, भंगार मित्रांनी तुमची एखादी तक्रार जर या संस्थेकडं बार्टीकडं जर दाखल केली का माझा अमुक अमुक मित्र आहे तो निमशासकीय नोकरी करतोय आणि प्लस इकडचा पण लाभ घेतोय, त्या भंगार मित्रामुळं तुमच्यावर रितसर फौजदारी गुन्हा दाखल होईल CrPCनुसार. त्याच्यामुळे असं कुठलंही कृत्य करू नका बाबांनो. माझी शासकीय निमशासकीय सेवेत निवड झाल्यास मी प्रशिक्षण संस्थेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे संस्थेला तत्काळ कळवीन. मग त्यांचं म्हणणं आहे, तुमची जर कुठं शासकीय किंवा निमशासकीय जागेवर जर कुठं निवड झाली याचा लाभ घेऊन, तर तुम्ही ते या बार्टी संस्थेला तात्काळ कळवायचे आणि ही सगळी जबाबदारी तुम्ही स्वतःच घ्यायची आहे, ते काही तुमच्यावर नाही. त्याच्यानंतर खाली काय आहे बघा, इथं तुम्ही स्वाक्षरी करायची आहे. इथं म्हणजे तुम्ही तुमची स्वाक्षरी करायची इथं हे जे दिलं आहे ना खाली प्रशिक्षणार्थ्याची स्वाक्षरी, प्रशिक्षणार्थ्याचं संपूर्ण नाव, तुम्ही तुमचं नाव टाकायचं आहे, तिथं तुमचा भ्रमणध्वनी क्रमांक टाकायचा आहे, मोबाईल नंबर, आधार कार्ड क्रमांक टाकायचा आहे, कायमचा पत्ता तुम्ही जिथं राहता तो टाकायचा आहे, साक्षीदाराचे नाव माझ्यासारखाच एखादा पकडायचा आणि तिथं साक्षीदाराचं नाव टाकायचं, तिथं हे करायचं, त्याची स्वाक्षरी घ्यायची. त्याच्यानंतर हेच खाली म्हटलं आहे doctor Babasaheb Ambedkar research and training institute, हा ॲडमिशन फॉर्म आहे, हा भरायचा आहे तुम्हाला बघा, आणि हा सोबत घेऊन जायचा आहे तिथं डॉक्युमेंटच्या व्हेरिफिकेशनच्या टायमाला. हा इथं नेम ऑफ स्कीम आहे, ती योजनेचं नाव वरती दिलं 1 नंबरला बाबासाहेब आंबेडकर बार्टी योजना स्कीम, ती टाकायची तिथं. Name of coaching institute, admission number. आता हे बघा, तुम्ही जिथं ॲडमिशन घेतलेलं आहे, समजा इग्नाईट अकॅडमीला घेतला असेल किंवा तुम्ही पुण्यातल्या टॉप जर द्रोणा अकॅडमी असतील कोणती पण XYZ, मी काही इग्नाईट अकॅडमीची जाहिरात करायला नाही बसलो, सांगतोय मी फक्त.
इथं तुम्ही त्या तुमची ज्या संस्थेला तुम्ही प्रेफरन्स दिला आहे तिचं नाव टाकायचं आहे. त्याच्यानंतर इथं तुम्हाला त्याचं व्हेरिफिकेशन करायचं आहे त्यांच्याकडून आणि ते व्हेरिफिकेशनचे इथं त्यांचे बघा डेझिग्नेशन असेल, जे कोण तिथले ऑफिसर असतील, ऑफिसर म्हणण्यापेक्षा तिथले जे मोठे असतील, थोडक्यात काय असतील, त्यांची हायर अथॉरिटी असेल ना, त्यातला एखादा कोणी मेंबर असेल तो तिथं साईन वगैरे करेन, त्याचं डेझिग्नेशन टाकल. त्याच्यानंतर इथं खाली जे आहे ना फुल ऑफ, बघा इथं खाली एक नंबरचाच पॉईंट आहे, to be filled in by candidate, म्हणजे हे कॅन्डिडेटला फिल करायचं आहे. Full name of the candidate, स्वतःचं नाव टाकायचं आहे. आता surname in block letter starting with surname, सरनेमनी सुरुवात करायची आहे तुम्हाला. त्याच्यानंतर 2 नंबरचा मुद्दा आहे address for communication with pin code. तुमचा ॲड्रेस तर टाकायचाच आहे तुम्हाला इंग्लिशमध्ये आणि शक्यतो हे भरताना कॅपिटल लेटरमध्ये ही सगळी माहिती भरत जा मित्रांनो. त्याच्यामध्ये पिनकोड टाकायचा आहे आपल्या गावाचा. त्याच्यानंतर 3 नंबरचा मुद्दा समजून घ्या, परमनंट ॲड्रेस, तुमचा जो परमनंट ॲड्रेस आहे तुमच्या गावचा तो टाका. आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, डेट ऑफ बर्थ टाकायची, तुमचं वय किती झालं आहे चालू स्थितीत सध्या वय किती तुमचं हे टाकायचं आहे. जर कोणाला आपलं वय समजत नसेल गुगलवर जायचं आहे आणि तिथं टाकायचं आहे एज कॅल्क्युलेटर. एज कॅल्क्युलेटरवर क्लिक केल्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची, ते सांगून देईन तुम्हाला किती तुमचं वय झालं आहे. त्याच्यानंतर 7 नंबरचा मुद्दा आहे कॅन्डिडेट मोबाईल नंबर, म्हणजे जो मुलगा आहे विद्यार्थी त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. पॅरेंट्स मोबाईल नंबर, पॅरेंट म्हणजे तुमच्या आई किंवा वडिलांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. ईमेल ID स्वतःचा टाकायचा आहे. Name of the local guardian with the full address, तुम्ही तुमच्या इतर जर तुम्ही कोणचे तुमचे टीचर वगैरे असेल तर त्यांचे गार्डियन म्हणून टाकू शकता किंवा तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये तुमच्यापेक्षा मोठ्या व्यक्तीचं ते तुम्ही गार्डियन म्हणून टाकू शकता. Name of the local guardian with the address and mobile number, त्यांचा मोबाईल नंबर पण मेन्शन करायचा आहे. 11 नंबरचं जो पॉईंट आहे त्यांनी म्हटलं आहे whether physically disability different able, तुम्ही डिसेबिलिटी हे करता का, धारण करता का, तुम्ही नाही म्हणायचे, जे असेल त्यांनी हो म्हणायचे. If yes mention type of disability, जर असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं, विषय तिथंच हे करायचं आहे. 12 नंबरचा जो मुद्दा आहे तो बघा, नेम ऑफ the caste, तुमची कास्ट कोणती आहे ती टाकायची आहे. आता बघा कास्ट टाकताना नुसतं हे नाही करायचं, व्यवस्थित कास्ट टाकायची. समजा कोणी हे असेल, समजा मराठा असेल तर त्याने हिंदू मराठा टाकायचे. त्याच्यानंतर जर कोणी SC ST candidate म्हणजे कोणी महार असेल किंवा कोणी मांग असेल किंवा इतर जर याच्यात जर कोणी असेल तर त्यांनी हिंदू महार असं टाकायचं आहे, हिंदू मांग असं टाकायचं आहे. त्याच्यानंतर जर कोणी ST समाजापैकी जर कोणी भिल्ल हे कोळी वगैरे त्यात येतात त्यांनी हिंदू कोळी हिंदू भिल्ल असं टाकायचं. त्याच्यानंतर बघा खाली कास्ट सर्टिफिकेट नंबर, तुमचा जो कास्ट सर्टिफिकेट नंबर आहे, तुमची कास्ट सर्टिफिकेट जातीचा दाखला, त्याच्यावर एक SR number असतो किंवा सर्टिफिकेट नंबर असतो, जुन्या याच्यावर सर्टिफिकेट प्रमाणपत्र नंबर राहायचा, आता SR number असतोय तो तिथं टाकून घ्यायचा आहे. 14 नंबरचा मुद्दा बघा, कास्ट सर्टिफिकेट इश्यूइंग ॲथॉरिटी. आता हे कास्ट सर्टिफिकेट तुमचं कोणी काढले, आता कास्ट सर्टिफिकेट आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास मी जेवढे पण जिल्हे आहेत त्यांचं सगळ्यांचं सांगतोय, जवळपास आपले जे सब डिव्हिजनल ऑफिसर म्हणजे जे प्रांत असतात त्यांची साईन असते त्याच्यावर. तुमचं जे जो कोणी असेल तुम्ही तिथं ते टाकून घ्यायचे, त्याच्यावरती पण दिलेलं असते कास्ट सर्टिफिकेटवर. त्याच्यानंतर एज्युकेशनल क्वालिफिकेशन, तुमचं क्वालिफिकेशन समजा आता इथं बघा खाली एक्झामिनेशन पास, तुम्ही SSC pass आहे, बरोबर. तुमच्या शाळेचं नाव टाकायचं आहे, नेम ऑफ स्कूल कॉलेज, शाळेचं किंवा कॉलेजचं नाव टाकायचं आहे. SSCला शाळाच असते बाळांनो, कॉलेज नसतं, तुम्ही तिथं टाकू शकता. त्याच्यानंतर बोर्ड युनिव्हर्सिटी जी आहे तुमची, पुणे असेल, कोणची नाशिक असेल, कोणची मुंबई असेल, बोर्ड युनिव्हर्सिटी तिथं ते टाकायचं आहे. इयर ऑफ पासिंग, तुम्ही कोणत्या वर्षी 10वी पास झालेत. सब्जेक्ट ऑफ स्टडी, तुम्ही कोणत्या विषया घेऊन पास झालेत ते टाकायचे. विषय म्हणजे तुमचे मराठी, इंग्लिश, भूगोल काय असेल ते असेल, विज्ञान. त्याच्यानंतर class division grade, class division ग्रेडमध्ये तुम्ही कोणत्या डिव्हिजन ग्रेडमध्ये पास झालेत, म्हणजे ABC. समजा तुम्ही जर 60च्या वरती असेल तर तुम्ही ए ग्रेडमध्ये येता, आणि जर तुम्ही 60च्या खाली असेल तर मग तशी तशी तुमची ग्रेड कमी कमी होत जाते. मग त्याच्यानंतर तुम्हाला पर्सेंटेज ऑफ मार्क, तुम्हाला किती पर्सेंटेज होत. आणि सेम हे HSC म्हणजे 12वी ग्रॅज्युएशन, म्हणजे तुमचं 12वीनंतरचं शिक्षण 3 वर्ष किंवा कोणचं 4 वर्ष पण असू शकतं. पोस्ट ग्रॅज्युएशन, ग्रॅज्युएशननंतर जे असेल तुमचं पदव्युत्तर पदवी म्हणतात त्याला. सेम हे कॉलम असेच भरायचे. तुमचे जे सब्जेक्ट असतील, समजा तुमची युनिव्हर्सिटी, इयर ऑफ पासिंग. आता इथं बघा युनिव्हर्सिटीमध्ये जे YCMवाले स्टुडंट असतील किंवा मुलं विद्यार्थी, बरेचसे विद्यार्थी आहेत, त्यांनी इथं YCMOU टाकायचं आहे, नाही तर मग यशवंतराव चव्हाण विद्यापीठ टाकत बसता तर इथं छोटा कॉलम आहे, इथं बसणार नाही. बाकीच्यांच्या युनिव्हर्सिटी छोट्या नावाने आहेत, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, त्यांना काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता बघा इथं खाली परत दुसरा मुद्दा म्हटला आहे नोटमध्ये, attested copies following must be attach with the application form. Candidate should tick mark against all document enclose a table below. त्यांनी खाली सांगितलं आहे तुम्हाला ॲटेस्टेडच कॉपी आणायच्या त्या सगळ्याच्या. Certificate, educational qualification, degree, PG certificate, तुमचं जे डिग्री झाली तिचे तुम्हाला हे करायचं आहे सर्टिफाय कॉपी, म्हणजे तुम्हीच तुमचं नाव टाकायचं आहे खाली, त्याला सेल्फ ॲटेस्टेड म्हणतो आपण. नाव टाकायचं नाही, तुमची साईन मारायची, तेच झालं सेल्फ ॲटेस्टेड. त्याच्यानंतर caste certificate open, domicile certificate महाराष्ट्राचंच पाहिजे त्याला, इतर स्टेटचे उमेदवार याच्यासाठी हे नाही आहेत, अलाव नाही, म्हणजे त्यांना ह्या योजनेचा लाभ भेटू शकत नाही. बर्थ सर्टिफिकेट SSC म्हणजे तुमच्या जे 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती तुमची बर्थ सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, बंधनकारक आहे. आधार कार्डवर ची जी झेरॉक्स आहे तिच्यावर पण तुम्ही खाली साईन करायची. Photo identity proof, election card, PAN card, driving licence, Aadhaar card याच्यापैकी कोणतं पण तुम्ही घेऊन जाऊ शकता. Valid proof of resident, ration card, electricity bill, म्हणजे नाही का व्हॅलिड प्रूफला तुम्ही रेशन कार्ड पण घेऊन जाऊ शकता. Electricity bill, voter ID card पण नेऊ शकता, मतदान कार्ड म्हणतो आपण त्याला. सर्टिफिकेट रिलेटेड डिसेबिलिटी फ्रॉम, जे अपंग वगैरे असतील त्यांनी तसं ते त्यांचं प्रमाणपत्र घेऊन जायचं आहे.
त्यांनी खाली म्हटलं, candidate are advised to the read carefully your document of undertaking and signed it. म्हणजे हे सगळी व्यवस्थित माहिती वाचायची तुम्ही, अशी वाचली त्यांची ही बार्टीचं एक पॉलिसी आहे ते सांगितले त्यांनी. आणि खाली डेट टाकायची आहे त्या दिवशीची, तुमची सही करायची आहे, तुमचं फुल नाव टाकायचं आहे, तुमचं प्लेस टाकायचं आहे, व्हेरीफाईंग अँड फाउंड करेक्ट, हे सगळं व्यवस्थित हे झालेलं बघून ते व्हेरीफाय करेक्ट हे करतील. त्याच्यानंतर signature of verifying officer with stamp. आणि ते एवढं सगळं हे झाल्यानंतर तुम्हाला परत हा फॉर्म फिल करायचा आहे. त्याच्यामुळे ही अशी सगळी माहिती होती विद्यार्थी मित्रांनो. अशीच माहिती जर तुम्हाला हवी असेल किंवा हा जो फॉर्म आहे हा मी बायोमध्ये देतोय तुम्हाला डाउनलोड करायला, याच्यामध्ये आपलं एक ॲप्लिकेशन पण आहे, त्याच्यावरती ही सगळी माहिती आहे. तुम्ही तिथून ते ॲप्लिकेशन डाउनलोड पण करून घेऊ शकता आणि तुम्हाला ही सगळी माहिती तिथे अवेलेबल पण होईल. त्याचबरोबर आपण जी एक घोषणा केली होती मागच्या महिन्यामध्ये, इथिकल हॅकिंगचे जे पहिले 1000 कॅन्डिडेट असतील त्यांना मराठीमध्ये फ्रीमध्ये शिकवण्याची, त्याच्यानंतर जे 1000च्या नंतर जे कॅन्डिडेट अवेलेबल होतील किंवा जे रजिस्ट्रेशन करतील आपल्या ॲप्लिकेशनवर त्यांच्यासाठी फीज लागणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं लवकरात लवकर ते ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि 1 जानेवारीपासून ते क्लासेस चालू होणार आहे, त्याच्यामुळं डाउनलोड करून घ्या. आणि त्याचा तोपर्यंत ते त्याची पार्श्वभूमी बघा, ते कसं आहे काय आहे, इथिकल हॅकिंग म्हणजे काय असतं. आणि मराठीमध्ये महाराष्ट्रात मला तरी वाटत नाही कोणी तुम्हाला इथिकल हॅकिंग शिकवीत पण नाही फुकटमध्ये, त्याच्यामुळे त्याचा लाभ घ्या. राहिला प्रश्न आपल्या ह्या CyberCop SPN YouTube चॅनलचा, तर याला सबस्क्राईब करून घ्या विद्यार्थी मित्रांनो. ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम हा चॅनल करेल. आणि मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.